बिहारच्या मुजफ्फरनगरमधून एका तीन वर्षाच्या निष्पाप मुलीची हत्या केल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. विवाहबाह्य संबंधामुळे एका आईने आपल्या तीन वर्षा लेकीची हत्या करून मृत्यूदेह सुटकेसमधून फेकून दिला. गुरुवारी सकाळी मृत्यूदेह आढळून आला. तपासादरम्यान पोलिसांना असं कळलं की मिष्टी असं या मुलीचं नाव असून ती मनोज कुमार आणि काजल यांची मुलगी आहे, जे या परिसरामध्ये भाड्याच्या घरात राहत होते. मुलीच्या वडिलांनी तिच्या आईवरच हत्येचा संशय व्यक्त केला. त्यानंतर पोलीस कामाला लागले. पोलिसांनी मुलीच्या आईला ताब्यात घेऊन तिची कडक चौकशी केली. आरोपी काजलने पोलिसांना सांगितलं की तिचे रामपूर हरी पोलीस स्टेशन परिसरातील एका तरुणासोबत मागील एक वर्षापासून प्रेमसंबंध होते. तिला त्याच्याशी लग्न करायचं होतं, पण तरुणाला आपल्या मुलीला सोबत ठेवायचं नव्हतं. त्यामुळं तिने टी व्हीवरील क्राईम पेट्रोल ही मालिका पाहिल्यानंतर आपल्या मुलीची हत्या केली आणि मृत्यूदेह सुटकेसमध्ये भरून कचऱ्यात फेकून दिला. काजलने पोलिसांना सांगितलं की शुक्रवारी दुपारी तिने पती मनोज याला फोनवर सांगितलं होतं की आपण आपल्या मुलीसोबत वाढदिवसासाठी मावशीच्या घरी जात आहोत. दुसऱ्या दिवशी कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर त्याच लाल रंगाच्या ट्रॉली बॅगमध्ये तीन वर्षीय मिष्टीचा मृत्यूदेह आढळून आला. काजल यानंतर पळून गेली. तिने तिचे सर्व दागिने, आधार कार्ड आणि इतर वस्तू घेतल्या आणि फोन बंद केला. पतीने केलेल्या तक्रारीच्या आधारे पोलिसांनी काजलचा फोन ट्रेस केला आणि लोकेशनच्या आधारे तिला सोमवारी रामपूर हरी पोलीस स्टेशन हद्दीत तिच्या प्रियकराच्या घरातून अटक केली. चौकशीत काजलने आपल्या मुलीची हत्या केल्याची कबुली दिली. मुलगी तिच्या प्रियकरासोबत राहण्यास अडथळा ठरत असल्याचं तिनं पोलिसांना सांगितलं, कारण प्रियकराने तिला मुलासोबत स्वीकारणार नसल्याचं स्पष्टपणे सांगितलं होतं. या प्रकरणी एस पी अधिवेश दीक्षित यांनी अनेक पुरावे गोळा केले आणि तिला अटक केली. यानंतर खोलीतील रक्ताचे डाग स्वच्छ केले. हत्येत वापरलेला चाकूही पोलिसांनी जप्त केला आहे.